काळ्या फिती लावून विविध बहुजन सामाजिक संघटनांच्या वतीने सरसंघचालक मोहनभागवत यांच्या वक्तव्याचा निषेध करण्यात आला. राष्ट्रीय सेवक संघाचे सरसंघचालक मोहनभागवत यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांची समाधी टिळकांनी शोधून काढली या वादग्रस्त विधानाचा निषेध करण्यासाठी परभणी येथील महात्मा फुले पुतळ्याजवळ काळी फीत लावून 13 सप्टेंबर रोजी तीव्र आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाचे नेतृत्व प्राध्यापक कविता म्हात्रे यांनी केले. मोहनभागवत यांनी महाराष्ट्राची जाहीर माफी मागवावी आणि या वादग्रस्त वक्तव्यासाठी त्यांना अटक करण्यात यावी अशी मागणी या आंदोलनाच्या माध्यमातून करण्यात आली. यावेळी या आंदोलनात गोविंदराव यादव, मनीषाताई केंद्रे, वनिताताई चव्हाण, आशाताई खिल्लारे, प्रभाकर लंगोटे, गुलाब हरकळ, DR Tupsamudre, Rehbar Pathan, Vishnu Thorat, Sheshrao Thorat, Shiva Netke, Tulsidas Wanare, Atish Garad, Bandu Mhatre यांनी सहभाग नोंदवला.
mohanbhagwat आहेत, RSSचे जे स्वतःला सरसंघचालक समजतायत, त्यांनी परवा दिवशी जे वक्तव्य केलं की छत्रपती शिवाजी महाराजांची जी समाधी ती लोकमान्य टिळकांनी, बाळ गंगाधर टिळकांनी शोधून काढली म्हणून. त्यांना हे सांगायचंय की जेव्हा हे शोधली यांनी महात्मा फुलेंनी जी समाधी शोधली त्यावेळेस हे जे बाळ टिळक आहेत ते खरंच बाळ होते, 13 वर्षाचे होते. हे सांगायचंय त्यांना. ह्यांचं कर्तृत्व, ह्या मनुवाद्यांचं काही सुद्धा कर्तृत्व नाही आणि म्हणून ज्यांचं कर्तृत्व आहे त्यांना कुठंतरी झाकळलं जातं आणि त्यांचं श्रेय घेण्याचा प्रकार आहे. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचे सांगायचे गुरु राघवजी कोणते आहेत, रामदासांना दाखवायचं. हे जे मनुवाद्यांचं षडयंत्र आहे हे आम्ही बहुजन समाज आम्ही खपवून घेणार नाही. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची जी समाधी आहे ती आमच्या महात्मा फुलेंनी शोधली.
मॅडम, हे असे वक्तव्य म्हणजे सामाजिक सलोखा बिघडवण्याच्या होऊ शकतात का या पद्धतीनं वक्तव्य?
सामाजिक सलोखाच बिघडवण्यासारखी वक्तव्य आहेत. पाठीमागं चंद्रकांत पाटील काय म्हणाले होते, अरे फुले शाहू आंबेडकरांचा शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, आमची अस्मिता आहे, आमचा स्वाभिमान आहे, ते महापुरुष यांचा अपमान करणारी वक्तव्य बोलली जातात. चंद्रकांत पाटील म्हणाले होते की आमचे महात्मा फुले असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, यांनी भीक मागून शाळा चालू केली.
म्हणजे निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हे जातीपातीचं आणि असं विकृत राजकारण केलं जाते असा आरोप आहे का तुमचा?
त्याच्यासाठीच हे मुद्दाम राजकारण केलं जातं की जाती जातीमध्ये तेढ व्हायला पाहिजे, OBC versus Maratha व्हायला पाहिजे, दलित वर्सेस मराठा, हिंदू विरोधात मराठा, असं फुलवून त्यांची कोणतीही कामं नाहीत. हे जे मनुवादी आहेत यांनी आमच्या महापुरुषांना बदनाम करायचं षडयंत्र रचलेलं आहे. त्यांनी राजीनामा द्यायला, त्यांनी काय करायला पाहिजे, नाक घासून ह्या मोहन भागवतांनी माफी मागायला पाहिजे महाराष्ट्राची. आणि ह्या सरकारने काय करायला पाहिजे, त्यांना अटक करायला पाहिजे, नाहीतर आम्ही याच्यापेक्षाही मोठं आंदोलन छेडणार आहोत.